वाळूज औद्योगिक परिसरात पायाभूत सुविधा पुरवण्यात याव्या या मागणीसाठी Manase च्या वतीनं शुक्रवारी एम I D C प्रशासनाला स्मरणपत्र देण्यात आलं. औद्योगिक वसाहत वाळूज महानगरात पाहिजे ती कोणतीच भौतिक सुविधा प्रशासनाने अद्याप पुरवल्या नसल्यानं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं चार महिन्यापूर्वी निवेदन देण्यात आलं होतं. रोड डांबरीकरण, ड्रेनेज लाईन, शौचालय आणि नाले व खदानींवर संरक्षण भिंत बांधण्यात यावी यासाठी हे निवेदन देण्यात आलं होतं. मात्र एम I D C प्रशासनाने काहीही प्रतिसाद न दिल्यानं शुक्रवारी Manase च्या वतीनं विलास इंगळे आणि त्यांच्या सहकारी यांनी एम I D C प्रशासनाला स्मरणपत्र दिलं. यावेळी भगवान खाटीक, अनिता डहारिया, गणेश पवार, अंकुश धुर्वे, परशुराम सवळे, सुखदेव पडूळ यांची उपस्थिती होती.
बजाजनगरमधील डे ड्रेनेजचे जे अर्धवट काम आहे ते सुद्धा पूर्ण व्हावे. बजाजनगरमधील चौका चौकामध्ये एवढी मार्केट आहे, पण चौका चौकात कुठेही सार्वजनिक शौचालय बजाजनगरमध्ये अद्याप नाही, ती एक मागणी आमची होती. बजाजनगरमध्ये जे नाले आहे, जे खदानी आहे, या ठिकाणी संरक्षण भिंत असावी ही एक मागणी आमची होती. आणि विशेषतः मोठादेवी चौक आणि जयभवानी चौक या ठिकाणी जे भाजी मार्केट भरतं या ठिकाणी एवढी गर्दी असते की जवळपास जनरली छोटे मोठे अपघात त्या ठिकाणी होतच असतात. परंतु डिसेंबरमध्ये आम्ही जे निवेदन दिलं होतं Manase तर्फे, अद्याप त्याची कुठलीही कारवाई झालेली दिसत नाही. म्हणून आम्ही आज परत स्मरणपत्र म्हणून सर्व आम्ही पदाधिकारी इथे एम I D C कार्यालयात आलेलो आहे. नेमकंच परळीकर सरांना भेटलो आहे, पण त्यांनी आमचं एक जी मागणी होती त्यामध्ये जी सार्वजनिक शौचालय आहे ती त्यांनी मंजूर केले आणि येणाऱ्या सोमवारपासून ते आपल्या बजाजनगरमध्ये मोठादेवी चौक, अल्फोन्सा चौक, जयभवानी चौक, मोठादेवी चौक, मोरे चौक, महाराणा प्रताप चौक या विविध मेन मेन चौकामध्ये ते सोमवारपासून जागा शोधणार आहे आणि सार्वजनिक शौचालयाचं बांधकाम लगेच सुरू करू असं आम्हाला परळीकर सरांनी आता सांगितले.